नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनेलवर. तर आता आम्ही junner चाललेलो आहोत चावंड किल्ला आणि कुकडेश्वर मंदिर. तर रस्ते जरा खराब असल्यामुळे व्हिडिओ थोडा हलतोय. तर आमच्या सोबत आहेत माझे मामा आहेत, आमचे मामा आहेत आणि मामाचे गावातील आहेत हे दादा आणि तिकडे एक आहेत ते दादा. तर आम्ही असं चाललेलो आहोत. म्हटलं चला त्याच ह्याच्याने हेतूने तुम्हाला या या व्हिडिओच्या माध्यमातून या गावच्या परिसराची माहिती करून द्यावी आणि काय काय इथे आहेत, किती पर्यटन स्थळ आहेत सगळे तर नाही आपल्याला आता बघता येणार, पण जेवढे होतील तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. असे जे डोंगर जवळ
नाही, आता होऊन जरा मग पाऊस वाटतो थोडा.
झालाय पाऊस थोडा.
अहो, सतीश कौशिक फुकट आपल्या इथं येत नसेल का अशी?
डोंगर दऱ्यांच्या कुशीत वसलेले हे असे गाव आहेत तिथं. आणि इथे पाऊसही भरपूर आणि थंडी पण भरपूर. हम्म. तर इथून मुख्य प्रवेशद्वार आहे किल्ल्याचा, चावंड किल्ला. जाऊ आपण नेक्स्ट टाइम, आता रस्त्यावरतीच आहे म्हणून तुम्हाला दाखवलंय.
चढण.
आणि चढण बघा किती आहे, बापरे.
किल्ला आहे म्हटलं चढण असणार.
हा ना, <laughs>
हो ना.
पुढं गाव आहे,
गाव आहे त्याच्या आतमध्ये पण.
आता गाव आहे मग तिथं,
हा,
चावंड गाव आहे तिथं.
चावंड गाव आहे.
आमचे मामा पण आलेत आमच्या सोबत.
आम्ही
आम्ही चाललोय जरा फिरायला,
मान्सून ट्रिपला
ट्रिपला चाललोय आतमध्ये. म्हटलं चला बघूया, इकडे कुकडेश्वर एक मंदिर आहे तर त्या मंदिरात जाऊया म्हणून म्हटलं चला बघूया. आणि इथे भरपूर पर्यटन स्थळ आहे, जसं चावंडचा किल्ला, कुकडेश्वर मंदिर,
कुकडेश्वराची माहिती ही बोरगे बोरगे देतील ना, बोरगे भाऊ.
नाणेघाट, नाणेघाट, नाणेघाट,
नको
नाणे घाट इथून पुढे.
नाणे घाट, अजून तो कुठला एक किल्ला बोलले तुम्ही आता पुढे मगाशी, हा
आडसर किल्ला.
आडसरचा किल्ला.
हडसरचा किल्ला, असे चार ठिकाणं आहेत इथून बघण्यासारखे. तर इथून जातोय, आमचा रस्ता काही संपना झालाय, चालतोय चालतोय, गाडी पण आमची वैतागले. अरे किती अजून आत नेता म्हणतोय, किती आहे. एखादा माणूस जर आजारी पडला तर कसं काय?
गचके खाऊनच बरं होतं.
<laughs> आजारी पडला का त्याचा विचार नाही करायचा, डोंगर तिकडे बघायचा लगेच.
गोळ्या चालू झालं.
गचके खाऊनच नीट होतं म्हणतोय.
आता तरी बरं आहे.
हे तर सोडा हो, पूर्वी
अरे बापरे. हा
आता तरी चांगलं आहे.
डिलिव्हरीचे पेशंट असायचे ना, बैलगाडी जर निघाली तर बैलगाडीतच गचके खाऊन खाऊन डिलिव्हरी व्हायची, अशी परिस्थिती होती.
आ, ती गाडी
हा ना.
पहिले बैलगाडीशिवाय पर्याय नाही.
हा,
किती आतमध्ये कसे लोक राहत असतील ना.
ढग तर बघा ना एकदम मस्त असे, जसे काय उतरलेत खाली.
चालू करतो फोन तुला.
कुकडेश्वर आहे तिकडं, इकडं
कुकडेश्वर आहे काय?
हे कुकडेश्वर इकडे,
इकडून जायचं पुढून.
अरे उल्हास बा, आपण कुठं तो घरी गेलतो रे?
ते ते तिकडे गेलं मग
इथून गेलतो ना? हा बरोबर.
इथून काय इथं बंगले
इथून जावं लागतं का तुमचं?
हा पुढं राईट मारा.
बिंगले पण बांधले. हे बघा इकडे सगळी बागायत जमीन आहे, हे ना.
हा मग
इथं पण पा
बाग आहे ते पावसाची आहे ती,
आणि
भात शेती आहे, भात.
भात शेती.
आणि ही कुकडी नदीचा उगम आहे हा.
भात शेती आहे.
अच्छा, ते कुकडेश्वर मंदिर आणि ते कुकडी, त्याचं नाव कुकडी.
कुकडेची नदी
कुकडी नदी. हा लेफ्ट,
लेप मारायचा आहे
पुढून इथून इथून जाऊ.
हा लेफ्ट मारा. काय पुढून हे काय समोर कमानीचं.
कुठून?
नाणेघाट सरळ आहे या कमानीमधून.
या कमानीतून जाऊ दे.
किती छान वाटते बघा ना, व्ह्यू किती भारी आहे.
कुकडेश्वरची जाऊ.
कुकडेश्वर नाणेघाट.
कुकडीचे म्हणजे इथे थंडी वाजते काय?
चढ आहे बरं का, थोडा चढ आहे म्हणलं पहिलं गेलं लगेच.
कुकुड कुडू कुडू हा हो, थंडीमुळे असं नाव देण्यात आलंय का?
अरे असं काय देवाचं नाव आहे
नाही, देवाचं नाव आहे,
देव आहे कुकडेश्वर.
ते.
अच्छा,
हा कुकडेश्वर देव आहे.
मंदिर आहे ना, देवाचं नाव आहे. प्रसिद्ध देवस्थान आहे.
म्हणजे कुडकुडत मग थंडी वाजते म्हणून असं आहे का काय?
असं काय नाही ग.
हे डोंगर काय घाट नाही ना ग हे नाणे, हे आपला किल्ला वगैरे
नाणेघाटला इथून नाही ना रस्ता?
नाही,
इथून
इकडनं तो सरळ, तो सरळ
सरळ जायचं तिथून पुढं सात आठ
सरळ तो
बारा किलोमीटर.
दहा बारा किलोमीटर.
विहीर बघा किती मोठी आहे ही. बापरे, पाणी काय एवढं गडूळ आहे. हा, हे पितात पाणी?
हो.
आणि एवढी त्याची बापरे व्यास किती आहे तिचा विहिरीचा व्यास बघा. मोबाईल गेला तर भेटायचा नाही, लांबूनच बघा किती छान वाटतंय ना एकदम निसर्गाच्या सान्निध्यात असं हे घर इथे बांधलंय. आणि आम्ही चाललोय आता तिथे त्या दादांच्या घरी चाललोय. म्हटलं चला जाता जाता त्यांचं घर बघावं म्हणून इथे आलोय. आणि हे बघा डोंगरदरी, इकडून डोंगर, चोहू बाजूनी डोंगर आहे आणि एकदम असं या डोंगराच्या कुशीमध्ये हे गाव असं वसलंय. तर खरंच खूप छान वाटतंय. इथून अजून पाऊस नाही पडला तरी पण थोडंसं पाणी झरा चालू झालेला आहे. जेव्हा चांगला पाऊस पडतो ना तेव्हा इथून सगळे धबधबे दिसतात या डोंगरामधून. आणि यांची इथं शेती आहे, इथं शेती आहे वाटतं. कसलं आहे हे? बाजरीचं टाकलं वाटतं. हम्म,
इकडं कोण आहे?
अरे बापरे, जांभूळच जांभूळ आहे. बघा झाडाला किती जांभळं आलीत, छोटी छोटी जांभळं आहेत ही, आणि खाली पडलेली आहेत ना.
जरा बघू.
हा ना, जांभूळ समजून खायचं बकरी बिकरीचीच. हा आंबट आहे हा. करवंदासारखी गोल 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 किती खाली आली ती, कोण काढायला येत नाही ते इकडं. हे बघा, हे बघा, हा झुपका काढा. हा बघा हा, अरे बापरे खालीच पडतायत ते. बस झाली, चला. ही बघा भरपूर भरलंय झाड, बारीक बारीक जांभळे आहेत. हम्म, चला चला.
डायबिटीस साठी चांगलं आहे.
हम्म, आम्ही आलोय रानामध्ये फिरायला, म्हणजे यांची शेतीच आहे तिकडे सगळ्या, पण हे सगळे रानावनातल्या शेती आहेत. फिरतो इकडे आता, आणि काय काय रानामध्ये भेटतोय तेही खातोय. अजून किती चालायचंय?
चला जरा
माझे स्पोर्ट्स शूज घालून आणला असतो.
<laughs> त्यांना बिचाऱ्यांना चालवलंय. चला.
हा दगड पडलाय ना काय?
डोंगर
हा आपल्याला नाही सांगता ना, पण इथं जमीन आहे.
डोंगर चढून चढून
पूर्व पश्चिम तर सांगू शकता ना.
पर आमचा भुसा निघालाय. बापरे.
तू म्हातारा सांगू शकेल बुवा.
बाबा या सावली बघा आली.
याच्या जन्म नसेल त्या काळात पूल नव्हते का? शिरवलीचा पूल नव्हता, महाबरवाडीचा पूल नव्हता.
आम्ही आलेलो आहोत इथे त्या भाऊंच्या गावाला. तर त्यांच्या इथे म्हणजे हे चावंड किल्ला आहे ना, त्या चावंड किल्ल्याच्या खाली पायथ्यापाशी आहोत आम्ही.
तर हे आम्ही खूप आता उंचावरती आलेलो आहे. त्यांची जमीन आहे इथं. हे सगळं जे आजूबाजूला जे दिसतंय ना, ही संपूर्ण त्यांची जमीन आहे. तर ते म्हटले चला बघून या वरती थोडंसं, म्हणजे आमच्या इथला परिसर बघा आजूबाजूचा. चावंड किल्ल्यावर जायचं होतं पण खूप उशीर होईल आता जायला, म्हणून चावंड किल्ल्यावर जायचं कॅन्सल केलं आम्ही. खालूनच बघतोय चावंड किल्ला एकदम जवळच आहे, इथून अगदी जवळ दिसतो. असं वाटतं पटकन उडी मारून जाऊ काय आपण, इतक्या जवळ आहे तो काय किल्ला. त्यांचं घर इथे पायथ्याशीच आहे खाली. आणि परिसरा बोलाल तर एक नंबर आहे परिसर, अप्रतिम, खूप छान वाटतंय, मस्त. मला तर फार आवडलंय. बघा किती मस्त वाटतंय ना. ढग बघा कसे निळे निळे व्हाईट, एकदम मस्त, छान छान, किती भारी वाटतंय. तिथेच गुरा चरतायत आणि बकऱ्या देखील आहेत. ते समोर ते इथे त्याच्या खाली सुद्धा बघा घरं आहेत, अशी गाव आहे तिथं. आणि हा आहे चावंडचा किल्ला, चावंड किल्ला. आता गावी आलोय तर जरा गावच्या लोकांशी बोलावं ना. घामानी पार माझा जीव गेलाय, ऊनही भरपूर आहे इथं, ऊन लागतोय. आणि हे पण येते. या शेळ्या कोणाच्या आहेत बाबा? तुमच्या आहेत शेळ्या? यांच्या आहेत. आणि मग तुमचे काय आहे त्याच्यामध्ये?
म्हशी आहेत म्हशी.
तिकडं म्हशी आहेत काय चरायला आणल्यात?
हा.
आणि एवढं उन्हात तुम्हाला ऊन नाही लागत?
नाही ना, सवय.
सवय आहे.
हा.
रोज दुपार सकाळी निघता का? दुपारी
हम्म. आता तीन वाजता सोड.
सकाळच्या
तीन वाजता.
हम्म.
तीन वाजता निघायचं, संध्याकाळी कितीला जायचं घरी?
सहा.
सहा पावणे सात.
हा.
आणि तुझ्या आहेत त्या शेळ्या किती आहेत? तीन सहा सात आहेत. यांच्या शेळ्या आहेत आणि या बाबांच्या म्हशी आहेत, पण तिकडे आहेत.
म्हशी आहेत हा तिकडे.
आणि ह्या ह्या दादांचे काय,
ते म्हशीचे आहेत ना.
तिकडे वर होत्या.
तिकडे.
त्यांचे पण म्हशीच आहेत. तर असे हे रानच आहे सगळे आहे ना.
हा.
आणि शेती आहे बाबा इथे ही सगळी?
हा शेती.
हा, शेती शेती.
हा, शेती करतात पावसाळी ही
हम्म. नाही, पडीतच आहे आता.
पडी काही सगळी ना, म्हणजे माळ माळ रान म्हणतात ते है ना, माळ आहे माळ.
हम्म, हम्म. हा हा हा.
हां तसं आहे इथं. तर बाबा हे असे वरती येतात. आणि बाबा हा किल्ला आहे ना इथं, कोणता?
हा. ते त्याला इथं चावणचं.
चावंडचंच. तुम्ही
हा.
एवढ्या वरती रोज येतात, जेवून खाऊन आले का डबा घेऊन येता?
हा ना. नाही नाही, जेवण खाऊन नाही, घर आपलं जवळ आहे इथं.
जेव जवळ आहे.
इथं खाली हा.
हा
फक्त वाड्या एक झाल्या
हा.
हा.
चावण तिकडं, मग इथं वाडी झाली, कडक वाडी
अच्छा, चावंडचा तुम्ही ना?
हा.
बाबा पण तिकडचे, बाबा गेले, बाबांच्या म्हशी तिथे आहेत.
हा.
ते बघा, बाबांची म्हैस तिथे आले. इथे वाघ वगैरे येत असतील ना?
नाही.
नाही येत?
नाही.
नाही, पण असे हिवाळ्यात येतात का?
हा, हिवाळ्यात ना, पण एवढा नाही कधी.
हा, एवढे नाही येत ना?
हा, तिकडं वरच.
वरतीच येतात. असे गावाबिवात खाली येत नाहीत?
हा. नाही, एवढं नाही गावात.
असं काय खायला प्राण्याला कुठल्या काय नाही ना?
नाही, तिकडं वरच शेळ्या गेल्या तर.
हां, शेळ्या गेल्या की.
हा.
हां, शेळ्याच्या वासून दिवसाचे पण येतात का असे?
नाही, दिवसाने.
रात्रीचेच ना?
हा, आणि दिवसा तिकडे वर राहते ते.
हा,
हा, पर वर शेळ्या जात्यात वर पाटीला हा, पर वर ते.
कुठं वरती तिकडं पार एवढं वर चढून जातात?
हा, पावसाळ्याचं मग तिकडंच लावावं लागत असे.
बाप, अरे बाबो.
वर लावल्या का खाली येऊन बसायचा, त्याबरोबर पाच वाजता खाली उतरणार.
हा हा,
हम्म. तुम्ही कुठले?
आम्ही मुंबईचे घाटकोपरचे राहणारे.
हा ना.
हम्म.